जिथं मिळते ढीगभर तिथं असतोय आपण हजर, या उक्तीप्रमाणे आज आलोय आपण गावल त्या गोष्टीवर वार करायला. तर नमस्कार मंडळी, मी रोहित पवार, आज आलोय पिझ्झावर करायला वार. तर बघू शकता हे पिझ्झा होम आहे साने गुरुजी वसाहतमध्ये आणि इथं इंटिरियर वगैरे सगळं काही छान आहे. तर बघा किती मेनू यांच्या यादीमध्ये आहेत, यांच्या डिशेसमध्ये आहेत. तर खूप सारे मेनू इथं खायला मिळणार या आशेवर आलेलो आहे. भरपूर लोकांनी तुम्हाला सांगितलं असेल की 199मध्ये आपल्याला खूप काही खायला मिळतं. तर ही अमाऊंट पहिली गोष्ट चुकीची आहे. 199 नाही तर 209 रुपयेमध्ये ह्या गोष्टी आपल्याला खायला मिळतात. GST त्यांनी सांगितलं नाही. तर तुम्ही बघू शकता खूप सारे पदार्थ आहेत इथं. तर मी घ्यायला चालू केलेलं आहे. तर हे आहेत सगळे स्टार्टर आणि स्टार्टरमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत खाण्यासाठी. तर भरपूर लोक काय करतात, गेल्या गेल्या असा मस्त की प्लेट भरतात आणि हाणायला चालू करतात. तर त्यांच्यासारखंच मी आज चालू केलंय आणि स्टार्टर घेऊन केलेलं आहे स्टार्ट. तर आता आलोय खायला म्हटल्यानंतर व्हिडिओ तर केलाच पाहिजे. आणि आपला हा जगन्नाथ या उक्तीप्रमाणे आम्हीच व्हिडिओग्राफर आणि आम्हीच फूडीज, तर स्वतःच स्वतःचा व्हिडिओ केलेला आहे, त्यामुळे समजून घ्या. आणि हा बघा पिझ्झा, असे भरपूर प्रकारचे पिझ्झा यांच्याकडे अवेलेबल आहेत, म्हणजे जवळपास 3 ते 4 प्रकारचे. आणि सर्व काही पिझ्झा जे आहेत ते A1 क्वालिटीचे आहेत आणि ते पिझ्झा पचवण्यासाठी अधूनमधून पेप्सी देतातच. तर आता वेळ झाली सूप पिण्याची. इथं 2 प्रकारचे सूप आहेत, पण आपल्याला जे आवडतं ते मंचाव सूप, तेच मी प्यायला घेतलेलं आहे. तर बघू शकता एकदम गरमागरम सूप आहे आणि बघू आता टेस्ट पण कशी आहे. तर हे आहेत गोड स्टार्टर, ज्याला गोड आवडतं त्यांनीच हे घ्या. आणि हे आहे सूप. तर मी टेस्ट करून बघितलं तर अतिशय छान असं आहे. फक्त हे जे गोड स्टार्टर आहे ते तुम्हाला पचलं पाहिजे. आणि बाकी हा आहे आपला पिझ्झा. आणि पिझ्झावर घालण्यासाठी आपल्याला दोन्ही प्रकारच्या चटणीज किंवा फ्लेवर्स आहेत, ज्या गोष्टी पिझ्झा होममध्ये अनलिमिटेड मिळतात. कारण विकतच्या पिझ्झावर ते घ्यायचं म्हटलं तर पुड्या मिळतात काहीतरी टाकायच्या, तर तसं इथं नाही, आपल्याला खाईल तेवढं आहे. आणि पिझ्झा संपला रे संपला हे दादा आणून देतोयच, कारण इथं पिझ्झा आहे अनलिमिटेड. तर मला हा पिझ्झा खूप आवडला. हे सगळे फास्ट फूडचे पदार्थ खाल्ल्यानंतर त्यांना बॅलन्स करण्यासाठी खूप सारे सॅलेडसुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत, ज्याच्यामध्ये स्वीटमध्ये सुद्धा आहेत आणि आपले फ्रुट्स टाईपमध्ये सुद्धा आहेत. तर ते बॅलन्ससुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर यांच्याकडं एक दुसरा पदार्थ मला जो आवडला तो मंचुरियन. तर व्हेज मंचुरियनसुद्धा अवेलेबल आहे, जे आपण पोटभर खाऊ शकतो. त्याचबरोबर त्यांनी दिला होता गार्लिक ब्रेड. आपण काय रोज हे खात नाही, तरी पण आवडलं आपल्याला, इतकं काय वाईट नव्हतं. आणि आता आहे कार्यक्रमाचा शेवट जो मी केलेला आहे.